हाय हॅलो नमस्ते. तर के एन बी फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसांनी ब्लॉग आलेला आहे, कारण की भरपूर दिवस झालं वीरूची आणि माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून एक दहा बारा दिवस झाले असतील मिनिमम आपला कुठलाही ब्लॉग आलेला नाहीये. तर मला दिवाळीनिमित्त भरपूर काही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण तब्येत ठीक नसल्यामुळे नाही करू शकले. तर म्हटलं चला आजचं जे आहे ना लक्ष्मीपूजनचा तो छान असा ब्लॉग आहे, तुमच्यासोबत छान असा शेअर करूया. तर कशा पद्धतीने मी पूजा वगैरे करते, कशा पद्धतीने सगळं मांडणी वगैरे करते. तर इकडे माझी साईड बाय साईड बघा छान अशी पूजा चालू आहे, मांडली आहे मी इकडे, हे बघा. तर इथे कडेला छान अशी मी मस्तपैकी मिडलमध्ये छान अशी पूजा मांडली आहे. आणि आज पण तेवढी काही तब्येत ठीक नाही आहे, पण म्हटलं चला लक्ष्मीपूजन वगैरे करायला अशा काही गोष्टी असतात ना, तर मला खूप आवडतात करायला आणि मनापासून करते. आणि मस्तपैकी काल थोडीशी मेहंदी पण काढली होती अशीच बसल्या जागी, तर मस्त कलर आलाय, खूप छान अशी रंगली आहे. तर अशा पद्धतीने जे आहे दिवाळीचा सण माझा छान असा साजरा झालेला आहे. दोन तीन दिवस तर आधीचे काहीच करायला भेटलं नाही. खूप छान छान गोष्टी मला शेअर करायच्या होत्या, पण करताच आल्या नाहीयेत, पण काही हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मला एक छान असं गिफ्ट भेटलेलं आहे. जे भाऊबीजचं गिफ्ट होतं ना, ते आधीच मला माझ्या भावाने देऊन <laughs> टाकलेलं आहे, कारण की माझ्या आवडीचं आहे आणि त्याला माहिती होतं की मला आज ते भरपूर उपयोगाला येणार आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच म्हणजे जसं माझं लग्न झालं ना तसं मी, मला खूप इच्छा होती की माझ्या मला ना समई घ्यायच्या होत्या. तर समई ज्या आहेत ना ते मी बऱ्याच दिवसापासून बघत होते, पण मला असं कुठे पाहिजे तशी ना मला मनाला आवडतच नव्हती. आधी म्हटलं चला घेऊया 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 असं म्हणून माझं बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. प्रत्येक सणाला की वाटायचं अरे यार माझ्याकडे समई नाहीये, समई घ्यायची, ॲटलिस्ट मला दोन तरी समया घ्यायच्या आहेत असं वाटायचं. आणि ती माझी इच्छा छान अशी पूर्ण झालेली आहे. आईने म्हटलं की भावाला की बाबा चल तिला साड्या वगैरे घेण्यापेक्षा दुसरं काही एखादी चांगली गोष्ट घे जी तिला लाईफ टाईम लक्षात सुद्धा राहील आणि मस्त उपयोगात पण पडेल आणि जी तिला आवडेल. तर खरंच खूप छान आहे, मी तुमच्यासोबत दाखवते. तर ह्या अशा समया आहेत, एक मिनिट. तर ह्या समया आहेत, त्याचं हे खालचं आहे. घरी पण माझ्या इथे समया आहेत, दोन आहेत सेम तशाच आहेत, फक्त ह्या जरा आहेत ना माझ्या थोड्याशा मोठ्या आहेत. मी तुम्हाला जॉईन करून दाखवते. खूप छान आहेत, मला तर खूप आवडल्या. आणि भाऊबीजला देण्याच्या आधी आई म्हटले की तुला लक्ष्मीपूजनसाठी ना छान असं उपयोगी होतील, तर तू जे आहे ना ते आजच घेऊन जा. तर मला तिने आजच पाठवून दिल्यात. तर खूपच छान आहेत, मला तर खूपच आवडल्या. दोन आहेत, मस्त आहेत. आणि कसं असतं ना, आपल्या साड्या वगैरे ज्या आहेत ना त्या अशाच आपण भरपूर घालतो आणि अशाच पडून वगैरे राहतात. पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना सणावाराला खूप छान अशा उपयोग होतात आणि भरपूर दिवसापासून घ्यायच्या होत्या, ते माझ्या फायनली आता छान असं मला भेटलेल्या आहेत. मस्तच आहेत, खूप छान आहेत. मी कालच तिने आणल्या ना तेव्हा मी आणल्या आणल्या मला काही दम पडला नाही, मी आधी पहिले ओपन करून बघितल्या होत्या. तर हे बघा खूप मस्त आहेत. तर हे बघा अशा छान ह्या ज्या आहेत ना समया आहेत, खूप मस्त आहेत आणि खूप अशा एकदम जड सुद्धा आहेत आणि मस्त आहेत, एकदम अशा मोठ्या मोठ्या आहेत आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे याची. आणि भरपूर तेल राहील असं भरपूर वेळ ह्या जळत राहतील अशा आहेत ह्या. आणि ह्या आजच्या पूजनासाठी छान अशा मी यूज करणार आहे. चला माझी पूजेचं मांडणं चालू आहे, तर पटापट पूजा वगैरे जी आहे ती मांडून घेते आणि थोडंसं मला साडी वगैरे मस्त घालायची आहे. तर साडीचं ब्लाऊज वगैरे ऑलरेडी मी शिवायला टाकलं होतं, तर ते वीरूचे पप्पा घेऊन आले होते काल, कारण की मला कुठंच जाणं भाग म्हणजे जायची इच्छाच नव्हती, एवढा विकनेस वगैरे आलेला आहे, तब्येत ठीक नसल्यामुळे. तर म्हटलं चला वीरूच्या पप्पांनी ह्यावेळेस मला भरपूर सारी मदत केलेली आहे, ब्लाऊजसुद्धा तेच घेऊन आले, म्हटलं मी घेऊन येतो, तू काय बाहेर जाऊ नकोस. तर त्याच्यामुळे मी घरीच होते. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे जी आहे ती छान अशी मांडलेली आहे मस्तपैकी. चला थोडंसं अजून राहिलं बाकीचं ते पटापट आवरून घेते. मग मस्तपैकी जी फायनल लुक आहे माझं, जे पूजा वगैरे कशी मांडली आणि मी साडी वगैरे घातल्यावरती मस्त अजून तुमच्यासोबत शेअर करते.
तर आज सकाळी सकाळी जे आहे ना मी लवकर उठले होते. लवकर उठून मस्तपैकी दारामध्ये स्वच्छता करून झाडून पुसून वगैरे छान अशी रांगोळी काढली. मग देवपूजा वगैरे केली, मस्त फुलांनी वगैरे सगळं देवघर आहे ते छान सजवलं. आणि असं पूजा वगैरे केली, काही सण असला ना की खरंच खूप छान वाटतं बघा. मस्त पणत्या दिवे वगैरे सगळे लावून छान असं फुलं वगैरे वाहून मस्त सुंदर अशी सजावट केली होती. माझं देवघर छोटं आहे, थोडीशी जागा कमी आहे, म्हणून मी ते छान असं शक्यतो जेवढं जमेल तितकंच छान असं पूजा करण्याचा प्रयत्न करत असते. पण मनोभावी सगळं केलं ना की सगळं काही घर आपलं आनंदी वाटतं, उत्साही वाटतं आणि मनामध्ये पण खूप छान वाटतं, अगदी प्रसन्न वाटतं. तर श्री महालक्ष्मी प्रसन्न व्हावी, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी म्हणून आजची श्री महालक्ष्मीची छान अशी पूजा केली जाते, लक्ष्मीपूजन केलं जाते.
तर बघा छान अशी मस्त रांगोळी काढलेली आहे. जा रांगोळीसाठी सुद्धा माझ्याकडे स्पेस कमी आहे, पण थोडीशी सुंदर अशी साजेशी जशी मला जमेल तशी मी छान अशी रांगोळी काढत असते. तर आज छान रांगोळी काढली आणि बघा पूजा वगैरे सगळी माझी छान अशी मांडून झाली होती, संध्याकाळ झाली होती आणि इतकी छान पूजा वगैरे झाली होती. मस्तपैकी पूजा खूपच छान झाली. सगळं आम्ही आरती वगैरे केली सगळ्यांनी, विरुनी वगैरे, तर मस्तच दर्शन वगैरे घेतलं. सगळं फराळ वगैरे जो आहे तो लक्ष्मी माताला ठेवला होता. सगळं बघा ओटीचे साठी मस्तपैकी मी ब्लाऊज पीस जे आपले दागिने वगैरे असतात ते सुद्धा ठेवले होते. सोन्याची पू आपल्या घरात जे धनधान्य समृद्धी संपत्ती राहावी म्हणून सोनं, आजच्या दिवशी सोनं पैशांची पूजा करतात, तर महालक्ष्मीची छान अशी पूजा मांडली होती. आणि मस्तपैकी सुंदर असं मी मस्तपैकी साडी वगैरे घालून छान असं मस्त नटून थटून छान अशी पूजा छान अशी करून घेतली. आणि संध्याकाळी ना अचानक इतका गरजायला लागला आणि इतका पाऊस सुरू झाला ना, तुम्हाला काय सांगू. तर असं वाटलं अरे बापरे, कुठल्या टायमाचा पाऊस पडतोय, नेमकं लक्ष्मीपूजनच्या दिवशी आज पाऊस पडला आणि इतका जोरजोरात पाऊस चालू होता ना, तर मी शेवटी मी ही विंडो जे आहेत ना ते बंद करून घेतल्या, कारण की माझे दिवे ना राहतच नव्हते.
मस्तपैकी छान अशी आमची आत्ताच पूजा झाली आहे, है ना वीरू? हे बघा वीरू बघा इकडे काय करतो रे, ए काय करतो इकडे, इकडे गरम येते हाताला भाजतंय. त्याला अजिबात ऐकायचं नाहीये, त्याला सारखं पंत्या विजवतोय तो तिकडे जाऊन. इकडे सुद्धा मी इथं मस्त लावल्या होत्या दोन ह्या छान, त्या सुद्धा विजवल्यात त्यांनी. हे बघा तिकडे बघा त्याचं काय चालू आहे. पिलू परत बोल पिलू, हॅपी दिवाळी. हे बघा वीरूने एवढे सारे फटाके आणलेत, वाव. त्या बघा तिकडे लगेच आम्हाला काही दमच पडत नाही, लगेच आम्ही गेलो लावायला, है ना. तर मस्तपैकी बघा सगळी आमची पूजा वगैरे झाली आहे. मस्त इथे मी पंत्या लावल्या होत्या छान. वीरू काय आमच्या पंत्या ठेवत नाही. आणि इकडे गॅलरीत सुद्धा खूप छान अशी वरती हँगिंग कॅन्डल्स लावलेत वरती मी दाखवते.
थोडे अंतर धरायचं नाही तर.
तसेच बघा मी गॅलरीमध्ये ना छान असे हे hanging tea light candle holder मस्तपैकी हे लावले होते. तर छान असे मस्त हे थोडे उंच होते म्हणून तेवढी हवा लागत नव्हती आणि मस्तपैकी राहिले होते. तरी पण एक कॅन्डल जी आहे ती इकडची विजली होती आणि अशा पद्धतीने इतकं सुंदर वाटत होतं गॅलरीमध्ये सुद्धा. आणि मस्तपैकी छान अशी लाइटिंगसुद्धा लावली होती. व्हिडिओमध्ये ॲक्च्युली तेवढं क क्लिअर असं लाइटिंग वगैरे येत नाही आहे, पण रिअलमध्ये ना खरंच खूप सुंदर वाटत होतं.
काय करता रे तुम्ही?
आणि इकडे बघा वीरू आणि वीरूचे पप्पा जे आहेत ते दोघं मिळून जे असे फटाके वाढ
अरे वा, बघू.
ह्याला ह्याला.
वाजवत होते. त्यांना म्हटलं खाली जाऊन वाजवा, तर पाऊस पडत होता म्हणून ते घरातच फुलझडी त्यांनी आहे ते चालू केली होती.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी. दूर होत्या घरामध्ये, बाहेर चला, टोपल्यामध्ये नेऊन टाका जा.
टोपल्यामध्ये नेऊन टाकू.
चलो आता हॅपी दिवाळी, चलो बाहेर अनार लगाएंगे. अरे पाऊस आलाय बाहेर तो.
तर सकाळी मी इतकी छान रांगोळी काढली होती, तर कोणीतरी पुसली म्हणून परत मी संध्याकाळी सुद्धा रांगोळी काढली होती. आणि मी मध्ये जाऊन फक्त थोडंसं तर रेडी होतं तिथं विरूनेही सुद्धा आमच्या रांगोळी जी आहे ती पुसून टाकली आहे. बघा इतका विरू आमचा आगाव झाला आहे. तर इतकी सुंदर परत एकदा मी रांगोळी काढली होती, तिचा तर व्हिडिओसुद्धा घेतला नाही आणि विरूने आमच्या लगेच रांगोळी जी आहे ती पुसून टाकली. विरूला अजिबात रांगोळी आवडत नाही, तो ठेवतच नाही, कंटिन्यू काढली ना की तो नेहमीच असं करतो, पुसून टाकतो. त्यामुळे मला डोर बंद करून ठेवावं लागतं. पण म्हटलं संध्याकाळ झाले, लक्ष्मीची पूजा वगैरे केली होती, तर म्हटलं डोर ओपन ठेवावं. ठेवलं तर लगेच त्यांनी रांगोळी पुसून टाकली.
चल, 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 चल.
फिरत ना पावसामुळे. शूज नाही घातला त्यांनी, चप्पल नाही घातली. विरूने काय लावलं? बॉम्ब लावलाय होय विरू? पावसामध्ये फटाके फोडायला विरू.
फुलभाजी टाक, फुलभाजी टाकून दे पाण्यात. अरे इथे नाही, इथं नाही, भिजत फिरत नाही.
ए पावसात टाकायचं.
हे टाक पाण्यात, काय टाक, धुतलं घे. हे भिजल्यामुळे फिरत पण नाही.
हा मग तुला बोलली ना बा, जास्त वेळ ठेवायचं नाही.
चल, लाव. लाव, लाव. ए. लांब लांब इकडे इकडे. लांब लांबून लांब.
हॅपी दिवाळी. इकडे फटाके बघा, फटाके. काय किती फटाकेच.
फुलभाजी घे ना.
पटकन उठा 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 उठा. तर बघा मस्तपैकी गाडीची पूजा सुद्धा आम्ही छान अशी करून घेतली होती. आणि पाऊस तर काही चालूच होता, तरी पावसामध्ये आम्ही काय फटाकडे बा वाजवायचे सोडले नाहीत. आणि मस्तपैकी विरूने मी फुलझडी, चक्री, त्यानंतर पाऊस वगैरे आम्ही भरपूर सारे लावले आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आणि घरी आल्यानंतर सुद्धा आम्ही इथे जे आहे ती विरूला लाईट बंद करून घरी सुद्धा फटाके वाजवायचे होते, म्हणून विरूने इथे सुद्धा चालू केलं होतं. बघा फुलझडी लावून तो असं घरभर फिरवत होता. तर इतकं छान वाटत होतं लाईट बंद केल्यावर सगळे दिवे वगैरे लावले होते ना, त्याच्यामुळे खूपच सुंदर वाटत होतं. तर विरूने आणि मी इथे सुद्धा घरी थोड्याशा फुलझडी ज्या आहेत त्या आम्ही छान अशा लावल्या आणि मस्तपैकी दिवाळी जी आहे ती छान अशी सेलिब्रेट केली. त्यानंतर बघा हा जो व्हिडिओ आहे ना मी मस्तपैकी लाईट बंद करून काढला होता आणि दिवे वगैरे लावल्यामुळे इतकं छान वाटत होतं. खरंच दिव्यांचा प्रकाश जो आहे ना अगदी वेगळाच असतो, त्याचं काही रूप वेगळंच असतं आणि इतकं सुंदर वाटत होतं छान असं. आणि अर्धे दिवे आमच्या विरूने विझवले होते. त्याला दिवे विझवायचं म्हटलं की झालं, त्याला सांगायचं, त्याला खूपच आवडतं, त्याचं आवडीचंच काम आहे आमच्या विरूचं. तर सुंदर अशी देव छान अशी दिवाळीची जी आहे ती लक्ष्मीपूजा झालेली आहे. मस्तपैकी पंत्या वगैरे वेगवेगळ्या आम्ही छान अशा लावल्या होत्या. इतकं सुंदर छान वाटत होतं, लाइटिंग वगैरे खूपच भारी वाटतं ना. दिवाळीचा सण जो आहे ना खरंच एक वेगळीच एनर्जी घेऊन येत असतो आपल्यामध्ये, खूप उत्साह असतो आणि जे पण आपण कामे वगैरे करतो ती खूप आवडीने उत्साहाने करतो. आणि घर वगैरे दिवाळीला इतकं छान सजवलं ना खरंच खूप छान वाटतं.
घरी आणि पेढा खातोय. अरे कुठे गेला पेढा खाणारा पोलगा?
त्यानंतर आम्ही आलो आईकडे, म्हटलं इकडे सुद्धा यावं.
अरे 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 लक्ष्मीच्या पावलां बघा कसं चालतोय.
आणि वीरू बघा लक्ष्मीच्या पावलं काढले होते, त्याच्यावरून कसं चालत होता. आणि अशा पद्धतीने आईने सुद्धा खूप छान अशी पूजा केली होती. तर दोघींनी मस्तपैकी पूजा केली होती आईनी आणि अश्विनी, आणि मस्तपैकी आम्ही सुद्धा छान असं तिथे सुद्धा दर्शन घेतलं.
अशा पद्धतीने छान अशी आमची जी आहे दिवाळीची आजची लक्ष्मीपूजा खूप छान अशी झालेली आहे. तर आजचा व्लॉग सुद्धा नक्कीच आवडला असेल खूप आशा करते आणि भेटूया अशा छान छान उद्याच्या व्लॉगमध्ये. तर चला आजचा व्लॉग जो आहे तो इथेच थांबवते आणि पटापट जेवणाची वगैरे तयारी करायची आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Thank you so much for watching आणि अगेन तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.